नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगलीतल्या इतिहास प्रसिद्ध अशा गणेश मंदिराबद्दल. त्या मंदिराचा थोडासा इतिहास पण मी सांगणार आहे आणि त्या गणेश मंदिरातर्फे किंवा गणेश मंदिराच्या वतीनं जो गणेशोत्सव साजरा केला जातो त्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. आणि त्याच वेळेला या गणेश मंदिरामध्ये गणेशोत्सवाच्या आधी 2 ते 3 दिवस जी चोर गणपतीची स्थापना केली जाते त्याबद्दलही मी बोलणार आहे. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी श्री गणेशाची देवस्थानं प्रसिद्ध आहेत. त्यापैकी सांगलीतला गणेशोत्सव गणेश मंदिर हे एक अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे, असं देवस्थान आहे. सांगली जिल्ह्यामध्ये गणेशाची 2 ते 3 प्रसिद्ध अशी मंदिरं आहेत. एक म्हणजे सांगलीचं गणेश मंदिर आहे, तासगावचं गणेश मंदिर आहे, ते सांगलीच्याही गणेश मंदिराच्याही आधीच आहे. साधारण 1799ला त्या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं आणि तिथं मूर्तीची स्थापना झालेली होती. त्यानंतर बागेतला गणपती हे एक अतिशय ऐतिहासिक असं मंदिर आहे. सांगली जवळ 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 साधारणपणे 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावरती बागेतला गणपती आहे आणि ते देवस्थानसुद्धा सांगलीतला गणपती एवढंच ऐतिहासिक आहे. सांगलीतल्या गणेश मंदिराची स्थापना म्हणजे गणेश मंदिराचं बांधकाम हे सांगली संस्थानचे जे संस्थापक होते थोरले चिंतामणराव अप्पासाहेब पटवर्धन यांनी केली. त्यांनी या गणेश मंदिराच्या बांधकामाला सांगलीतल्या इसवी सन 1820मध्ये साधारण सुरुवात केली आणि ह्या टप्प्याटप्प्यानं या मंदिराचं बांधकाम पूर्ण होत होतं आणि स्वतः राजेसाहेब या सगळ्या मंदिराच्या बांधकामावर देखरेख करत होते आणि 1844मध्ये स्वतः राजेसाहेबांच्या उपस्थितीत या मंदिराची प्रतिष्ठापनेची अर्चा म्हणजे महापूजा झाली आणि गणेश मंदिराचा इतिहास तिथून सुरू झाला. म्हणजे आपण जर पाहिलं तर साधारणपणे आता 200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असं आपल्याला ठळकपणे म्हणायला येईल. 175 ते 200 वर्षापूर्वीचा इतिहास या मंदिराला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराची आजचं जर तुम्ही रूप पाहिलं, अतिशय देखणं, प्रशस्त, पूर्णपणे मोठं आवार, दारामध्ये सुंदर कारंजे. आता गणेशोत्सवाच्या निमित्तानं तर आणखीच विलोभनीय असं रूप आपल्याला या गणेश मंदिराचं पाहायला मिळेल. सगळीकडे उत्तम सजावट करायचं काम सुरू झालेलं आहे. शेजारच्या श्री केंगणेश्वरी म्हणजे ही ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताचे सुद्धा म्हणजे पूर्वीच्या कुर्णेश्वरी असं तिला त्या देवीला म्हणायचे, त्या देवीच्या तिथंसुद्धा सगळी आता व्यवस्था सुरू आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणपती मंदिराची सजावट चालू आहे, विद्युत रोषणाईची तयारी सगळीकडे चालू आहे.
तर हे असं गणेश मंदिर हे ऐतिहासिक आहे. महाराष्ट्रातल्या अतिशय सुंदर आणि सुबक बांधणीच्या मंदिरांपैकी एक मंदिर म्हणजे सांगलीचं गणपती मंदिर आहे. विशेष म्हणजे हे गणपती पंचायतन आहे. गणपती महाराज, श्री गणपती महाराज हे या पंचायतनामध्ये मुख्य देव आहेत आणि त्यांच्या भोवतीनं मग सूर्यदेव आहेत, देवी आहेत, लक्ष्मी नारायण आहेत, श्री शंकर आहेत, म्हणजे भगवान शंकरांचं मंदिर आहे. अशी वेगवेगळी देवळं भोवतीनं आहेत. तर ही मुद्दाम जाणीवपूर्वक अशी रचना गणपती पंचायतनची त्यावेळेला करण्यात आलेली होती. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की चिंतामणराव पटवर्धन जे सांगली संस्थानचे संस्थापक होते आणि सांगली संस्थान, सांगली शहराचे सुद्धा आपण म्हणू प्रवर्तक होते, नव्या सांगली शहराचे, सांगलीच्या विकासाचे. त्यांचं गाव कोकणातलं कोतवडं हे आहे आणि कोतवड्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं पंचायतन स्वरूपाचं मंदिर जुन्या काळामध्ये होतं. त्या धर्तीवर त्यांनी हे मंदिर बांधलं आणि त्या मंदिराचा असा हा अतिशय धवल असा इतिहास आहे. अतिशय देखणं मंदिर आहे. आपल्याला आजही असं दिसेल की आजसुद्धा या मंदिराला मोठं आवार आहे. ट्रॅफिकची कुठेही गुंतागुंत होत नाही, वाहतुकीची सुद्धा कधीच तिथं अव्यवस्था होत नाही. जवळजवळ 175पेक्षा म्हणजे 200 वर्ष होत आली तरीसुद्धा या मंदिराची बांधणी, आखणी कशी किती काळजीपूर्वक केलेली असेल त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता आपण बोलणार आहे ते चोर गणपतीबद्दल. आपल्याला माहीत आहे की गणेश चतुर्थीला म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सगळीकडं महाराष्ट्रभरच नव्हे, भारतभर नव्हे, जगभर सुद्धा गणेशोत्सव साजरा होतो आणि त्याच वेळेला घरगुती गणपती पण येतात. 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 दिवसाचे असे घरगुती गणपती असतात. त्याच पद्धतीनं सार्वजनिक गणपतीसुद्धा असतात आणि ते अनंत चतुर्दशीला सार्वजनिक गणपतींचं विसर्जन होतं. सांगलीतल्या गणेश मंदिरात जे मंदिर आहे त्या ठिकाणी नेहमीच गणपती महाराज प्रतिष्ठापित आहेत. तुम्हाला एक सांगायला हरकत नाही, या सांगली म्हणजे स्वतः राजेसाहेबांची, म्हणजे ज्यांनी हे गणपती मंदिर बांधलं आणि ह्या श्री गणेशाची स्थापना केली, प्रतिष्ठापना केली, त्या राजेसाहेबांची आणि त्यानंतरच्या सगळ्या राजेसाहेबांची सुद्धा, म्हणजे संस्थांची, सगळ्या संस्थानिकांची आजसुद्धा या सांगली संस्थान जे आहे, गणपती संस्थान म्हणून आहे, त्या संस्थांचे राजे आहेत श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन. म्हणजे पहिले चिंतामणराव अप्पासाहेब पटवर्धन ते आजचे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन या संपूर्ण राजांची अशी श्रद्धा आहे की या संपूर्ण सांगली संस्थांचा, या संपूर्ण गणपती संस्थांचे, या संपूर्ण परिसराचे राजे जर कोण असतील तर ते श्री गणपती महाराज आहे आणि आपण त्यांचे सगळेजण सेवक आहोत. सांगलीकर सुद्धा गणपती महाराजांनाच आपले प्रमुख मानतात आणि ती श्रद्धा आजही सांगलीमध्ये कायम आहे. तर या गणपती मंदिरामध्ये चोर गणपती नावाचे दोन गणपती बसवले जातात आणि ते भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला, म्हणजे गणेशोत्सवाच्या आधी 2 किंवा 3 दिवस, ते तिथीप्रमाणे त्याचं वेळापत्रक ठरलेलं असतं. यावर्षी उद्या म्हणजे रविवारी आपल्याला इथं गणपती मंदिरामध्ये हे दोन चोर गणपती बसणार आहेत. इतर वेळेला ते काही वेळेला 2 दिवस आधी बसतात, तिथीप्रमाणे असतं ते. आणि हे गणपती गणेशोत्सवाच्या आधी म्हणजे गणेशोत्सव सुरू व्हायच्या दरम्यान त्याचं ते जातात म्हणजे त्यांचं विसर्जन केलं जात नाही. त्या दोन मूर्ती ज्या आहेत त्या मूर्ती तशाच ठेवल्या जातात. विशेष म्हणजे ह्या दोन्ही मूर्ती या कागदी लगद्यापासून बनवलेल्या आहेत. जवळजवळ 150 ते 175 200 वर्षापूर्वीच्या या मूर्ती आहेत असं म्हणतात आणि अजूनही त्या मूर्ती अतिशय छान आहेत. अशी डोक्यावरती साधारणपणे आपण जर पाहिली तर पुण्यातली किंवा अशी पुणेरी पद्धतीची पगडी आहे त्या मूर्तींच्या डोक्यावरती आणि अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत. मूर्तीच्या हातामध्ये त्रिशूळ आहे, पाश आहे, अशी वेगवेगळी आयुधं पण आहेत आणि अशा या दोन मूर्ती मंदिरामध्ये बसवल्या जातात आणि त्यांची विधिवत सगळी यथासांग पूजा अर्चा होती. आणि हे गणपती जे दोन आहेत ते फक्त बाजूला ठेवले जातात, त्यांचं विसर्जन केलं जात नाही. आणि नंतर मग प्रत्यक्ष गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आता या वर्षी 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीला बुधवारी गणपतीचं जे प्रतिष्ठापना होती गणपतीची म्हणजे संस्थान गणपतीची, ती मात्र सांगलीतला जो राजवाडा आहे जो गणेशदुर्ग म्हणून ओळखला जात होता, आजही तो गणेशदुर्गाचे काही बुरुज शिल्लक आहेत आपल्याला दिसेल. त्या गणेशदुर्गामध्ये त्या राजवाड्यामध्ये एक दरबार हॉल म्हणून आहे, त्या दरबार हॉलमध्ये या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि तो 5 दिवसाचा गणपती असतो. 5व्या दिवशी त्याचं अतिशय थाटामाटात विसर्जन केलं जातं. या गणपती संस्थांकडं पहिल्यापासून फार मोठ्या संख्येनं हत्ती होते. म्हणजे असं म्हणतात की पहिल्या राजेसाहेबांच्या काळामध्ये साधारण 200 वर्षापूर्वी म्हणजे त्यांनी 1800 साली साधारणपणे 1800मध्ये इसवी सन 1800मध्ये सांगली संस्थांची स्थापना केली. त्याच्यापूर्वी सांगली शहर 6 गल्ल्याचं होतंच, पण संस्थांची म्हणून जी स्थापना आहे, वैभवशाली संस्थांची स्थापना राजेसाहेब चिंतामणराव पटवर्धन यांनी केली. त्यावेळेला त्या संस्थांकडं साधारण 22 हत्ती होते असं म्हणतात. त्यांची नावंसुद्धा काही ठिकाणी सापडतात. 22 हत्ती असलेलं संस्थान त्या काळामध्ये कदाचित भारतामध्ये एखादं पहिलंच असेल एवढं मोठं संस्थान. तर त्या 22 हत्ती त्यांच्याकडे होते आणि त्यानंतर सुद्धा दारामध्ये हत्ती आहे नाही असं कधीच सांगली संस्थांच्या बाबतीत झालं नाही, गणपती संस्थांच्या बाबतीत झालं नाही. सुंदर गजराज हा अतिशय प्रसिद्ध हत्ती त्यानंतर अतिशय गाजलेला होता. तो 1971 साली त्याचं निधन झालं. त्यानंतर बबलू नावाचा हत्ती सांगलीच्या संस्थांना आणला, तोही आता नाही आहे. नवीन हत्ती आणायचे विचार आहे राजेसाहेबांचा, पाहूया आता त्याला कशी परवानगी मिळते. त्याला अलीकडं खूप बंधनं आलेली आहेत, कायद्याची खूप त्याच्यावरती नियम आहेत, अतिशय कायदे अतिशय कडक आहेत असे जंगलातले प्राणी सांभाळण्याच्या बाबतीत. त्यामुळे काय आज काय नेमकं सांगता येत नाही, पण विचार तरी निश्चित आहे त्यांचा की गणपती मंदिराच्या समोर पुन्हा एकदा आपण हत्ती आणायचा आहे. पाहूया काय होतं ते. परंतु आता मगाशी आपण बोलत होते ते चोर गणपतीबद्दल. तर आता ह्याला चोर गणपती का म्हणतात? आपल्याला माहीत आहे पुण्यामध्ये अनेक काही देवांना म्हणजे गणपतीचे मंदिर असतील किंवा मारुतीचे मंदिर असतील, ह्यांना वेगवेगळी मजेशीर नावं आहेत. काही वेळेला अनेक लोकांना प्रश्न पडतो की अशी नावं का पडलेली असतील. सांगलीमध्ये फक्त मात्र चोर गणपती एवढंच नाव पडलेलं आहे. तर तिथले जे ज्येष्ठ पुजारी आहेत किंवा जे जाणकार आहेत, आता पाटणकर गुरुजी हे तिथं पूजा करतात नेहमी पहिल्यापासून, ते उपाध्याय आहेत गणपती मंदिराचे, ते असतील किंवा अन्य काही उपाध्याय आहेत, ते असं सांगतात की हे जे गणपती आहेत, चोर गणपती म्हणतात ज्यांना, ते कुणाला न कळत येतात. म्हणजे गणेशोत्सवाच्या दिवशी थाटामाटात सगळे गणपती येतात, त्यांचं वाजत गाजत स्वागत केलं जातं. अगदी वाजंत्री लावून काही ठिकाणी गणपती आणले जातात, फटाकड्या उडवलेल्या असतात, दारुकाम सुरू असतं शोभेचं आणि त्यावेळेला गणपती येतात. तसेच ते 5व्या दिवशी, 7व्या दिवशी, 9व्या दिवशी, 11व्या दिवशी अतिशय गाजावाजा करून जातात, मोठी मिरवणुकीने जातात. फक्त हे चोर गणपती मात्र केव्हा येतात आणि केव्हा बसतात, त्यांची प्रतिष्ठापना केव्हा होती आणि ते केव्हा जातात ते समजत नाही, म्हणून त्याला चोर गणपती म्हणायचं. बाकी ते त्याच्यामध्ये काही फार मोठा अर्थ नाही आहे. कागदाच्या लगद्यापासून बनवलेले हे गणपती आहेत आणि ते गणपती त्यावेळेपासून ठेवलेले आहेत. दरवर्षी फक्त ते रंगवले जातात, ते व्यवस्थित केले जातात आणि पुन्हा त्यांची प्रतिष्ठापना केली जाते. तर असा हा सांगलीचा गणेशोत्सव गणेश चतुर्थीपासून सुरू होईल. दरबार हॉलमध्ये त्याची प्रतिष्ठापना होईल. श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांच्या हस्ते या गणपतीची प्रतिष्ठापना होईल, तिथं आरती होईल आणि 5व्या दिवशी त्याचा रितसर त्याचं विसर्जन केलं जातं आणि त्यासाठीची मोठी मिरवणूकसुद्धा काढली जाते. असा हा संस्थांचा गणपती उत्सव आहे. या 5 दिवसाच्या काळामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, अनेक धार्मिक कार्यक्रम सुरू केले जातात. तर असा हा सांगली संस्थान आणि गणपती हे सांगलीचं आराध्य दैवत आहे. म्हणजे अनेक लोक असे सांगलीमध्ये आहेत की जे सकाळी उठल्यानंतर सगळी आन्हिका आवरल्यानंतर गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय आपला कुठलाही व्यवहार सुरू करत नाहीत. इतकी श्रद्धा सांगलीचेच नव्हे, संपूर्ण जिल्ह्यात सुद्धा अशी मोठी श्रद्धा आहे ह्या सांगलीच्या गणपती मंदिराबद्दल. तर मुद्दाम आज गणेश चतुर्थी 2-3 दिवसातच सुरू होतीये, त्या निमित्तानं आपल्याला ही माहिती आमच्या या रागरंग.कॉमच्या निमित्तानं आपल्याला द्यावी म्हणून मी आपल्यासमोर ही माहिती सादर करतोय. आपल्याला आवडली तर आपण अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.